काय नाव तुमचं काका?
भीमराव पावसे.
बर, काय त्रास होता?
हे पाय ठणकत होते लयच. वाकत नव्हतं.
पाय वाकत नव्हते?
हा.
चालता येत होतं का व्यवस्थित?
चालता येत नव्हतं ना.
चालता पण येत नव्हतं. बर, आता तुम्ही ambadला आले.
हो.
संस्कार Acupuncture clinicवर.
हो.
एकच दिवस झाला ना ट्रीटमेंट?
हा, एकच दिवस.
आजचा दुसरा दिवस आहे.
आज दुसरा.
बरं, 2 दिवसामध्ये किती फरक पडला तुम्हाला?
80%.
80%?
हा, 80-90% पडला.
बरं, आता पाय दुखणं कमी झालं?
हा, लगेच कमी झालं.
आणि चालता फिरता येऊ लागलं का आता?
हो.
व्यवस्थित?
हो.
बरं, कोणतं गाव तुमचं?
पावशे पांगरी.
पावशे पांगरी. ठीक आहे.